श्री स्वामी समर्थ सर्वांना. आशा आहे तुम्ही स्वामी कृपेने सर्वजण ठीक असाल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे सामुदायिक पारायणात मिळा मिळालेला स्त्रियांना अधिकार, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेला हा अधिकार, तसेच परमपूज्य गुरुमाऊलींच्या गुरुमाऊलींनी घेतलेले पिटले महाराजांच्याकडून कृपा आशीर्वादाने हा अधिकार आपल्याला स्त्रियांना मिळालेला आहे. तर पिटले महाराजांना हा अधिकार साक्षात दत्त महाराजांनी दर्शन देऊन आपल्या स्त्रियांना हा लाभ घेता येईल म्हणून त्यांनी प्राकृत भाषेत केलेलं हे सामुदायिक पारायण स्त्रियांना करता येईल आणि प्राकृत भाषेत साध्या पद्धतीने वाचता येईल ह्याचा पद ह्याचा परोपर प्रयत्न पिटले महाराजांनी दत्त महाराजांच्या आज्ञेवरून केला आहे आणि स सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींनी ह्याचा प्रसार आणि प्रचारही केलेला आहे. तर पिटले महाराजांच्या या कृपा आशीर्वादाने आपल्याला मिळालेला कार्याला ह्या मोठ्या सिद्धीचा म्हणजे गुरुचरित्र पारायणाचा प्रत्येक स्त्रीने लाभदायक घेतलाच पाहिजे. स्त्री स्त्रीला मिळालेले हे परमवरदानच आहे की गुरुचरित्र वाचता येते, गुरुचरित्राचा लाभ मिळतो आणि या लाभामुळे आपल्या घरातील बरेचसे प्रश्न सुटले जातात. तर बघा, गुरुचरित्र पारायणाला आपण बसतो तेव्हा किती थोड्याच प्रकारचे आपल्याला काही नियमावली पाळायला लागते. तर ते पाळून आपण जर सामुदायिक पारायण केले तर आपल्याला हजारो करोडो लोकांचे पुण्यदान मिळू लागते. म्हणून तुम्ही ह्या सामुदायिक पारायणाचा लाभ घ्या. येत्या डिसेंबर महिन्यात सहा डिसेंबर सॉरी नऊ डिसेंबरपासून आपले दत्त महाराजांचं पारायण चालू होणार आहे. तर सामुदायिक पारायणाचा लाभ घ्यायचा आणि स्त्रियांना मिळालेला कशा स्वरूपाचा लाभ आहे हे परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज तुम्ही ऐका. मी तुम्हाला आजच्या आपल्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर गुरुचरित्राचं महत्त्व आणि स्त्रियांना मिळालेला अधिकार कशा स्वरूपाचा आहे हे तुम्हाला निश्चितच कळेल. आपल्याला मिळालेला काय लाभ असतो, गुरुचरित्र पारायणाचा किती स्वरूपात भेटलेला असतो, हे सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओमार्फत मी सांगते. तर बघा, श्री दत्त गुरूंचे गुरुचरित्र वाचनाबाबत स्त्रियांना मिळालेले आपल्याला अधिकार आहे ते हितगुजमध्ये काय गुरुमाऊली आपल्याला सांगतात. श्री गुरुचरित्र वेदतुल्य ग्रंथ कोणी वाचावा, स्त्रियांना वाचण्यात अधिकार आहे का, त्याचे रहस्य सद्गुरू परमपूज्य मोरे दादा स त्यांचे गुरु सद्गुरू परमपूज्य पिटले महाराजांना प्रत्यक्ष श्री दत्त महाराजांनी सांगितलेल्या घटनेवरून ज्ञात होते. प्रत्यक्ष श्री दत्त गुरूंनी पिटले महाराजांना सांगितले की आज कलियुगात मानवासाठी प्राकृत भाषेत ग्रंथ लिहिलाच पाहिजे. माझ्या एका क्षणाचा चरित्राचा ग्रंथ आम्ही गुरुतत्व मार्ग सोपा करा हे समजण्यासाठी निमित्त मात्र आमच्यासाठी मराठी न येणाऱ्या कन्नडी भक्तांकडून प्राकृत लिहून घेतला. हा ग्रंथ तमाम स्त्री पुरुषांनी वाचावा म्हणून आम्हीच लिहिलेला आहे. स्वतःचे घरी वाचावे, घर पवित्र होते. सामुदायिक वाचले तर हे फार चांगले. उपवास, ओली वस्त्रे वगैरे कडक नियम नाहीत. देहदंडाचा काहीच उपयोग नाही, गरजही नाही. साधने गौण आहेत. साध्यावर निष्ठा ठेवावी, प्रेमाने सेवा करावी. कर्मकांडावर फाजीत लक्ष नको, त्यामुळे हानीच होईल. सोवळे ओवळेची गरज नाही. स्वच्छ धुतलेले वस्त्र असावे. मनाची आर्तता पवित्रता असावी. मला माझ्या प्रेमभक्तांची प्रेमभक्त करणाऱ्यांची आवड आहे. एक वेळ हा ग्रंथ पुरुषांनी नाही वाचला तरी चालेल, पण स्त्रीने हा ग्रंथ वाचलाच पाहिजे. स्त्रींची स्त्रियांची पतिव्रता ही महान असते. स्त्रियांना बऱ्याच प्रकारचे हक्क दिले पाहिजेत आणि स्त्रियांना या गोष्टीचा लाभ पाहिजे. स्त्री ही घरची लक्ष्मी असते. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगतात की स्त्रीच घराला पुढे नेऊ शकते. तर घरची स्त्री घरची स्त्री म्हणजे एक तुमची लक्ष्मी असते. म्हणजे आपण आपल्या घरातली लक्ष्मी असतो. ती जर लक्ष्मी जर सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊलींच्या कृपा आशीर्वादाने, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने, पिठले महाराजांच्या कृपा आशीर्वादाने जर गुरुचरित्र पारायणाचा लाभ घेत असेल तर आपल्या घराचा किती उद्धार होतो, किती घरा किती पिढ्यानपिढ्यांच्या डोईंचा उद्धार होतो हे सर्वांना कळालाच असेल. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर.